Chhatrapati संभाजीनगरमध्ये ठेवीदारांना आकर्षक व्याजाची हमी दाखवून कोट्यावधींच्या ठेवी हडपण्याचं सत्र सुरूच आहे. Chhatrapati multistate cooperative credit society घोटाळा झालाय. शिक्षक दाम्पत्य अध्यक्ष असलेल्या सहसंचालक मंडळाने 23 लाखांचा गंडा घातलाय. हा प्रकार 2022 ते 2023च्या काळात TV centre येथील शाखेत घडलाय. या प्रकरणी अध्यक्ष, सचिव, संचालकांसह 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. फसवणुकीचा आकडा वाढू शकतो अशी शक्यता सुद्धा, अशी भीती आता पोलिसांनी व्यक्त केली. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, वारंवार या प्रकारचे घोटाळे बाहेर येतात. आता छत्रपती संभाजीनगरमधून सुद्धा अशा प्रकारच्या आकर्षक व्याजाची हमी दाखवून कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचं समोर येतं. काय अपडेट?
निश्चितच अशा पद्धतीच्या अनेक घटना या छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या आहे. ही 10वी मल्टी कॉपरेटिव्ह स्टेट bank आहे ज्यामध्ये हा अशा पद्धतीचा घोटाळा होता. यापूर्वी आपण आदर्श घोटाळा पाहिला, ज्ञान राधा मल्टी स्टेट घोटाळा पाहिला, असे अनेक घोटाळे या ठिकाणी झालेले आहेत. हा 10वा घोटाळा आहे. ते ठेवीदार आहे, ठेवीदारांना अशा पद्धतीने आकर्षक व्याजदराचं आमिष या ठिकाणी दाखवलं जातं आणि त्यानंतर जे आपल्या आयुष्यभराची कमाई जेव्हा मल्टी स्टेट bank असेल किंवा पतसंस्था असेल यामध्ये जेव्हा ठेवीदार ठेवतो तर काही दिवसानंतर त्या रकमेचा अपहार केला जातो आणि जोपर्यंत हे ठेवीदारांच्या लक्षात येतो तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो आणि त्यानंतर असे हे प्रकार समोर येत असतात. या घटनेमध्ये देखील असाच प्रकार घडलेला आहे. तब्बल 23 लाख रुपयाचा गंडा या ठिकाणी ठेवीदारांना घातलेला आहे आणि या प्रकरणी आता 10 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. हा जो संचालक मंडळ आहे यावरती हा पहिलाच गुन्हा नसून पुण्यामध्ये देखील यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि या प्रकरणाची व्याप्ती आता वाढू शकते अशा पोलिसांनी शक्यता वर्तवलेली आहे.
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.